नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तीन तालुक्यांचा समावेश करून माणदेश हा नवीन जिल्हा होणार असल्याचे चर्चेला उधाण आलंय. राज्यातील वाढती लोकसंख्या आणि गरजा लक्षात घेऊन सरकारनं जिल्ह्याचं विभाजन करण्याच्या हालचाली सुरू केल्या. महाराष्ट्रात एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात येणार असल्याची यादी सोशल मीडियावर फिरू लागली आहे. सध्या राज्यात छत्तीस जिल्हे असून नव्यानं समावेश झाल्यानंतर जिल्ह्यांची संख्या सत्तावन्नवर पोहोचणार आहे. यामध्ये सांगलीतील तीन तालुक्यांचा माणदेश हा नवा जिल्हा तयार होणार तयार होणार असल्याचं समजतंय. सांगली जिल्ह्यातील तीन तालुक्यांचा समावेश असलेला मान हा देश हा नवीन जिल्हा होणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील जत, खानापूर आणि आटपाडी तालुक्यांचा समावेश होणार आहे. या नवीन होणाऱ्या जिल्ह्याबाबतची घोषणा सव्वीस जानेवारीला होणार असल्याची चर्चाही आहे. मात्र सरकारकडून प्रत्यक्षात घोषणा कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या अनुषंगानं सरकारनं नव्या एकवीस जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये सांगली, सातारा व सोलापूरमधील काही तालुक्यांचा मिळून माणदेश या नव्या जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. यामध्ये सांगली तालुक्यातील आटपाडी, खानापूर आणि जत या तीन तालुक्यांचा समावेश होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत जिल्हा प्रशासनाकडे कोणतीही सूचना अथवा आदेश देखील नसल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मात्र जिल्हा निर्मिती संदर्भात चर्चेला उधाण आलेलं आहे.